नमस्कार सर्वांना. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि आज प्रभुरामचंद्राच्या जन्मदिवसाच्या रामनवमीच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. एक हिंदू या नात्यानं आज अत्यंत आनंदाचा दिवस, रामजन्माचा दिवस, रामराज्याचा दिवस, याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. बावीस जानेवारीला आपण राम अयोध्येत स्थापित झाल्यानंतर, रामाचं आगमन अयोध्येत झाल्यानंतर जो आनंदो आनंदोत्सव साजरा केला तो खरोखरच डोळ्याचं पारणं फेडणारा होता. पाचशे वर्षानंतर प्रभू रामचंद्राला हक्काचं मंदिर मिळालं आणि ते एका हिंदू राष्ट्रामध्ये. योगायोगाच्या गोष्टी असतात, परंतु अशाही गोष्टीमध्ये काही प्रवृत्तींनी काही वेगळं बोलावं याचंही मनाला खूप दुःख होतं, खूप वैषम्य निर्माण होतं मनामध्ये की कुणी रामाच्या ताटामध्ये मटण वाढलं, कुणी राम उष्टी बोरं खात हिंडत होता शबरीचे, असे विचार मांडले. त्यांनीच पुन्हा दुसऱ्या याच्यामध्ये पुन्हा विचार बदलले. अरे, ज्याचे श्रद्धास्थान आहेत त्यांना का म्हणून का म्हणून टोकायचं त्यांना? तुमचं तुमचं चालू द्या, परंतु देवाला मध्ये का घेता, आहे का नाही? याच्यामुळं असं वेदनादायी बोलणं, दुसऱ्याला वेदना व्हाव्यात असं बोलणं निरर्थक आहे, काय उपयोग आहे त्याचा? आणि म्हणून सर्वांना सद्बुद्धी दे अशी विनंती मी रामचंद्राला करणार आहे. आणि माझ्या निर्भीड अशा लेखणीमधून मी आत्तापर्यंत सत्य मांडत आलोय. मी कोणाची बाजू कधीच घेत नाही, मी कोणाच्या पक्षाचाही नाही, कोणाचं राजकारण मी कधी करत नाही. मी निवृत्त झालो असलो तरी माझे स्वतंत्र विचार आहेत आणि मी माझ्या विचारानं चालतो. याच्यामुळं मी आज रामजन्माची ही कविता आपल्यासमोर सादर करणार आहे, जी बीडच्या दैनिक दिव्य लोक प्रभानं पहिल्या पानावर ज्या कवितेला प्रसिद्धी दिली ती कविता आपण ऐकूया. त्या कवितेचं नाव आहे कबिराचे विणितो सेले. आपण खूप जुनं गाणं ऐकलेलं आहे, कबिराचे विणितो विणितो सेले, कौसल्येचा रामबाई कौसल्येचा राम. तर हे हेडिंग असलेलं माझं हे माझी ही रचना आपण ऐकूया.
किती प्रतीक्षेनंतर राम अयोध्येत आले, घर मिळाया रामाला वर्ष पाचशे लागले. किती प्रतीक्षेनंतर राम अयोध्येत आले, घर मिळाया रामास वर्ष पाचशे लागले. कुणी गेले दर्शनाला, कुणी बसले ताणून, कुणी गेले दर्शनाला, कुणी बसले ताणून, कुणी घेऊन कॅमेरे आले डुबकी घेऊन. कुणा वाटे समाधान, कुणी झाले कासावीस, कुणा वाटे समाधान, कुणी झाले कासावीस, कुणी राम कार्यातही नाही सोडले संधीस. राम संतांनी वंदिला तोच काहीनी निंदिला, राम संतांनी वंदिला तोच काहीनी निंदला, दैव फाटके ज्याचे तो बसे धरून चिंदीला. होता होईल तेवढा मार्ग सत्याचा धरावा, होता होईल तेवढा मार्ग सत्याचा धरवा. माणसाने देवा पुढे गर्व कशाला करावा, होता होईल तेवढा मार्ग सत्याचा धरावा. माणसाने देवा पुढे गर्व कशाला करावा. तरे लोहाळे पुरात, संताचं वचन आहे, महापुरे झाडे जाती तेथे लोहाळे वाचती. तरे लोहाळे पुरात झाडे वाहुनी जातात, उगी कशाला मी पणा काय कुणाच्या हातात. तरे लोहाळे पुरात झाडे वाहुनी जातात, उगी कशाला मी पणा काय कुणाच्या हातात. कसा कळणार राम ज्यांचा विचारच कोता, कसा कळणार राम ज्यांचा विचाराच कोता. बापूजींच्या मुखातही नित्य राम जप होता. ऐका लक्ष देऊन, कसा कळणार राम ज्यांचा विचारच कोता. अहो बापूजींच्या मुखी नित्य राम जप होता. राम जन्माचा उत्सव आज करूया साजरा, राम जन्माचा उत्सव आज करूया साजरा. राम जीवनाचे सार राम चैतन्याचा झरा, चिंता सर्वांचे कल्याण भाळी लावा राम पद, चिंता सर्वांचे कल्याण, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछील तो ते लाहो प्राणीजात. काय संस्कृती आपली. आणि असं असतानाही आपण द्वेष करतो, मत्सर करतो. किती अवघड आहे हो. आणि हे फक्त केवळ स्वार्थासाठी. चिंता सर्वांचे कल्याण भाळी लावा राम पद, तिथे गायची कशाला मनातली खद खद. दुसऱ्या मोप जागा आहेत ना, देवाच्या पायावर कशाला. चिंता सर्वांचे कल्याण भाळी रावा राम पद, तिथे गायची कशाला मनातली खद खद. म्हणा राम राम सारे उगी कशाला कनता, म्हणा राम राम सारे उगी कशाला कनता, अंती सर्वांना जायचे राम म्हणता म्हणता. आहे का नाही? म्हणा राम राम सारे उगी कशाला कणता, अंती सर्वांना जायचे राम म्हणता म्हणता. राम विश्रांतीचा ठाव ठेवा अंतरात भाव, चित्त रामार्पण होता आपोआप संपे हाव. राम विश्रांतीचा ठाव ठेवा अंतरात भाव, चित्त रामार्पण होता आपोआप संपे हाव. राम आदर्श सर्वांचा नशे विषय गर्वाचा, राम आदर्श सर्वाचा नशे विषय गर्वाचा. करू आरंभ येथून पुन्हा नवीन पर्वाचा. राम आदर्श सर्वाचा नशे विषय गर्वाचा, पुन्हा करूया आरंभ आता नवीन पर्वाचा. प्रभू रामचंद्र महाराज की जय. जय श्रीराम. धन्यवाद. आपणाला ही हे माझं काव्य वास्तव वाटलं असेल आणि आवडलं असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि होता होईल तेवढं जास्त शेअर करा. प्रत्येकाजवळ हे काव्य पोहोचावं, असावं, वाचावं सर्वांनी, एवढीच इच्छा मी व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. पुन्हा एकदा जय श्रीराम.